निर्भय महाराष्ट्र, सर्वसामान्यांचं हक्काचं व्यासपीठ.
विश्रामबाग पोलिसांना मिळालेल्या माहितीवरून पोलिसांनी सायंकाळी नारायणपेठेतील मोदी गणपती शेजारील हरिभाऊ साने वाहन तळावर छापा टाकला. तेथे जुगार खेळणाऱ्या तेहतीस जणांना ताब्यात घेतले. त्यात पोलीस मुख्यालयातील सहाय्यक पोलीस फौजदारही त्यांच्यात जुगार खेळत असल्याचे आढळून आले. महेश माधव भूतकर असे या सहाय्यक पोलीस फौजदाराचे नाव आहे. ते सध्या मुख्यालयातील सी कंपनीमध्ये नेमणुकीला होते. पोलीस उपायुक्त राजलक्ष्मी शिवणकर यांनी त्यांना तडकाफडकी निलंबित केलं. याबाबत पोलीस हवालदार गणेश भुजबळ यांनी विश्रामबाग पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. यावरून पोलिसांनी प्रवीण काशीनाथ बोधवडे, वय चव्वेचाळीस, राहणार कात्रज याच्यासह तेहतीस जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. हा जुगार अड्डा विजय महाडिक हा चालवत असून त्याच्यावर यापूर्वीही अनेकदा कारवाई केल्याचे तपासी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक राजेश उसगावकर यांनी सांगितले. विश्रामबाग पोलिसांना नारायणपेठेतील हरिभाऊ साने वाहनतळामध्ये काही जण पैसे लावून रम्मी हा जुगार खेळत असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार पोलिसांनी हरिभाऊ साने वाहनतळाला वेढा देऊन छापा टाकला. त्यात वाहनतळाच्या टेरेसवरील खोलीमध्ये तेहतीस जण जुगार खेळताना आढळून आले. त्यांच्याकडून खेळातील जुगाराचे साहित्य, रोख रक्कम, मोबाईल असा माल जप्त करण्यात आलाय.
निर्भय महाराष्ट्र, सर्वसामान्यांचं हक्काचं व्यासपीठ.